सोबत सत्तेत आहे शिवसेना त्यांच्याकडे रात्री निवडणूक कार्यालयात रेड झाली असं आहे मला याची कल्पना नाही ना पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्ते, कि सत्ते बाहेर आहे याच्यावर रेट ठरत नसते समजा एखादी तक्रार आली आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्या ठिकाणी चौकशी करता गेले इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात तर महायुती नाही तुम्ही सांगता मात्र एक गोष्ट असं मी एकाच ठिकाणी आहात भेट झाली भेट झाली मला मला वाटलंच की आता दिवसभरा <laughs> करता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे असं आहे मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे कारण मी माहिती घेतली त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे त्यामुळे भेट झाली नाही उद्या होईल त्याला काय म्हणजे शेवटी आम्ही दोघे आता प्रचारात पूर्णपणे मग्न आहोत फोनवर आमचं बोलणं रोजच होत त्यामुळे आता भेट झाली नाही झाली ते तयार व्हायचे आहेत मला लवकर निघायचं आहे कारण माझ्या सभा लवकर ठेवल्यात यात कोणची मोठी गोष्ट आहे तुम्ही चालवा दिवस झाली नाही भेट झाली नाही निवडणुका ज्या आहेत अचानक रद्द झाल्या त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे कारण उद्या मतदान होतं आणि काल त्या निवडणुका रद्द झाल्या मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक उसपून होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही पण मी जो कायद्या मी बघितलेला आहे जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे मी अनेक वकिलांशी देखील बोललो त्या सगळ्यांचं मत आहे की अशा पद्धतीनं या निवडणुका एखादा व्यक्ती कोर्टात गेला आहे म्हणून पुढे ढकलता येत नाही काहीतर अशा प्रकारचे देखील आहेत त्या ठिकाणी आता निलंग्याचं आपण उदाहरण घेतलं काल संभाजी पाटील निलंगेकर माझ्याशी बोलले निलंग्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली एक कोणीतरी ज्याचा फॉर्म रद्द झाला होता तो कोर्टात गेला कोर्टाने त्याचा फॉर्म रिजेक्ट केला तो काय के अक्सेप्ट केला नाही त्यामुळे मग ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पूर्ण वेळ मिळाला परत घेण्याचा पूर्ण वेळ मिळाला प्रचाराचा पूर्ण वेळ मिळाला आणि कोणीतरी पार्टी केलं होतं म्हणून या ठिकाणी निवडणूक पोस्टपोन करणं हे अतिशय चुकीचं आहे अर्थात निवडणूक आयोग स्वायत्त आहे त्यामुळे त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे पण माझं मत आहे की कायदेशीररित्या या ज्या निवडणुका निवडणूक आयोगाने पोस्टपोन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे चूक आहेत आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे ह्या त्या कॅन्डिडेट्सवर किती अन्याय ज्यांनी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केल्या आणि आता उद्या निवडणुकांना आज तुम्ही पोस्टपोन करून टाकता त्यांचे श्रम त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी गेल्या आता पंधरा पंधरा वीस वीस दिवस त्यांनी प्रचार करायचा हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे आणि या संदर्भात निश्चितपणे आता तर निवडणूक होऊन जाईल पण आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ की अशा पद्धतीने या निवडणुका पोस्टपोन करणं चुकीचं